नमस्कार मित्रांनो, मराठी नोकरी यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मी तुमचा लाडका विशाल काकोडे आपल्या चॅनलचं स्वागत करतो. मित्रांनो, बघू शकता तीनशे वीस जागांसाठी भरती निघाली. मित्रांनो, पहिलं पद आहे मित्रांनो नाविक, बारावी उत्तीर्ण असणं पाहिजे. तर वेतन मित्रांनो एकवीस सातशे एवढं वेतन मिळणार आहे. यांत्रिकीसाठी मित्रांनो तुमची दहावी आणि I T असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, वेतन तुम्हाला वीस हजार सातशेपर्यंत भेटणार आहे. मित्रांनो, हा फॉर्म तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. तर मित्रांनो, याची पी डी एफ आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, पी डी एफला आपण सुरुवात करूया आणि मित्रांना नक्की शेअर करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच करा. चला तर मित्रांनो, पी डी एफकडे वळूया. बघू शकता मित्रांनो, कोस्टगार्ड डिफेन्स मिनिस्टर येथे इंडियन कोस्टगार्डमध्ये जागा निघाल्या. तर मित्रांनो, याची संपूर्ण माहिती आपण पी डी एफमध्ये नक्कीच बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. मित्रांनो, तुमचं ॲप्लिकेशन फॉर्म तेरा जून दोन हजार चोवीसपासून चालू झाले. तर मित्रांनो, तीन जुलै दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला शेवटची तारीख देण्यात आली. तर मित्रांनो, खाली स्क्रोल करूया. मित्रांनो, ॲबिलिटी मित्रांनो खाली जनरल ड्युटी दिली आहे. मित्रांनो, पोस्ट मित्रांनो नाविक जनरल ड्युटी यांत्रिकीमध्ये तुम्हाला जागा नाही. इंडिकेशन मित्रांनो, नाविक जनरल ड्युटीसाठी तुम्हाला बावीस सॉरी बारावी पास असणं गरजेचं आहे. तर यांत्रिकीमध्ये तुम्हाला दहावी पास असणं गरजेचं आहे. तर तुमची I T I वगैरे डिप्लोमा वगैरे काय ती तीन वर्षाचा चार वर्षाचा जो कोर्स आहे तो असणं गरजेचं आहे. तर बारावी नक्कीच तुम्हाला ऑरमध्ये दिले आहे. खाली बघूया मित्रांनो, खाली तुमची काय माहिती दिली ते नक्कीच तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच आपलं पी डी एफ देण्यात येईल, तिथं नक्कीच बघू शकता. खाली स्क्रोल करूया मित्रांनो. एज लिमिट मित्रांनो अठरापासून तर सात बावीसपर्यंत एज तुमची असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो बघू शकता मित्रांनो, एस सी एस टी तुम्हाला पाच वर्षाची सूट आहे, तर ओबीसीसाठी तीन वर्षाची सूट देण्यात आली आहे. तर मित्रांनो खाली बघू वॅकेन्सी कोणत्या साईटला किती आहेत ते नक्कीच बघू शकता मित्रांनो. नॉर्थसाठी तुम्हाला सत्याहत्तर जागा आहेत, वेस्टसाठी सहासष्ट जागा आहेत, एकूण नॉर्थ वे ईस्टसाठी तुम्हाला अडुसष्ट जागा आहेत, ईस्टसाठी तुम्हाला चौतीस जागा आहेत, नॉर्थ वेस्टसाठी तुम्हाला बारा जागा देण्यात देण्यात आल्या आहेत मित्रांनो. अंदमान निकोबारसाठी तुम्हाला तीन जागा आहेत. असे टोटल नाविकमध्ये तुम्हाला ती दोनशे साठ जागा देण्यात आले. तर मित्रांनो यंत्र यांत्रिक मे मेकॅनिकलमध्ये तुम्हाला टोटल तेहतीस जागा आहेत मित्रांनो. यांत्रिक इलेक्ट्रिकल अठरा जागा आहेत मित्रांनो. यांत्रिक इलेक्ट्रॉनिक्स नऊ जागा आहेत. खाली स्क्रोल करूया मित्रांनो, कुठं कुठं तुम्हाला मिळणार आहे ते नक्कीच तुम्ही खालीच बघू शकता. आणि ही व्हिडिओ तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो खाली स्क्रोल स्क्रोल करूया मित्रांनो, काय काय माहिती दिली ते नक्कीच तुम्हाला दाखवतो. तर तुम्हाला जर काही अडचण येत असेल तर आपल्या चॅनल नक्की कमेंट करून नक्की तुम्ही कळवा, कुठं माझं काही चुकत असेल तर. <clears throat> खाली बघूया मित्रांनो, कशी पासिंग वगैरे काय नाही नाही ते नक्कीच तुम्ही बघू शकता. परीक्षा वगैरे तुमची एक्झाम होणार आहेत मित्रांनो. एक्झामच्या बेसवर तुम्हाला मार्क नॉर्मलायझेशन मार्क मिळणार आहेत. तर खाली स्क्रोल करूया मित्रांनो. खाली काही एवढं दिलं नाही. तर मित्रांनो तुम्ही आपलं फिजिकलमध्ये तुम्हाला सोळाशे मीटर वीस सात मिनिटात पळायचं मित्रांनो. वीस स्क्वॉट उठक बैठक आहेत आणि दहा पुल पुलअप्स आहेत. तिथे नॉर्मली असं तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असं त्यानंतर एवढं दिलं आहे मित्रांनो. बाकी घेऊन घेऊन जात नाही, सतरा पेज असल्यामुळे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर मित्रांना नक्की शेअर करा. चला मित्रांनो, जय श्रीराम. मित्रांनो, तुम्हाला असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय छत्रपती शिवाजी महाराज, जय सियाराम.